ओम नमो नर्मदाये. अध्याय एकशे अठ्ठ्याहत्तर. गंगावाहक तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, हे राजेंद्र, त्यानंतर श्री नर्मदात भृगुतीर्थाजवळच्या महापुण्यप्रद उत्तम गंगावाहक तीर्थास जावे. तिथे महापुण्यशालिनी गंगाने पूर्वी शतवर्षापेक्षा अधिक काळ श्रेष्ठ व्रतात स्थित होऊन उग्र तप केले. कोणी? गंगेने. राजा, जगाचे एकमेव कारण काय तर निष्पाप आत्मा परमतेजरूप देव श्री नारायणाचे ध्यान करून देवनदीने तपास प्रारंभ केला, म्हणजेच गंगा नदीने. तेव्हा भगवान विष्णू तिथे येऊन म्हणाले, माझ्या चरणकमलापासून उत्पन्न झालेली गंगा, मी तुझ्या तपाने संतुष्ट झालो आहे. हे देवी, तू माझ्याकडून कशाची अपेक्षा करतेस? तू सांग, मी काय करू? तेव्हा गंगा म्हणाली, प्रभू, मी आपली सहचर आपल्या कमल पदापासून, आपल्या पदकमलापासून उत्पन्न झालेली आहे. स्वइच्छेने हे त्रिलोकेश देवांकडून वंदित होऊन स्वर्गात राहिले खूप दिवस. हे राजा, भगीरथाने मला उग्रतप करून, महा उग्रतप करून लोककल्याणकारी भगवान शंकराची, श्री शंकराची आराधना करून मला स्वर्गातून पृथ्वीवर आणले, उतरवले. हे धरणीधर, मी सुद्धा दोन्ही देवांच्या वचनाने पृथ्वीवर अवतरले. मला वैष्णवी मानून सर्व माझ्या स्नान करून माझ्यात डुबकी मारतात हो. जो ब्रह्महत्येची हत्या करतो, जो ब्राह्मणाची हत्या करतो व गुरुपत्नीशी समागम करतो, माता पित्यांचा त्याग करतो, सुवर्ण चौर्य करतो म्हणजे सोनं चोरतो, गोहत्या करतो, विविध जीवांची हिंसा करतो, अगम्य स्त्रीशी समागम करतो, अप अभक्ष्य पदार्थांचे सेवन करतो, असत्यवादी, विश्वासघातकी तसेच अधम, देवधन व ब्राह्मण धन हरण करता, देव ब्राह्मण गुरु व त्यांच्या पत्नीची निंदा करणारा, ब्रह्मशापित आत्महत्येचा दोषी, अनशन, संन्यास व नियत व्रताचे भ्रष्ट, अपेय पदार्थाचे सेवन करणारा, गुरु निंदा करणारा, दानांचा निषेध करणारा, सत्पात्रीला दान देण्यापासून परावृत्त करणारा, स्वभार्येशी ऋतुकालात समागम करणारा व न करणारा, माता पित्याचा द्वेष करणारा, दीन बांधवांना दया न दाखवणारा, शेती व बांध नष्ट करणारा, पूर्व मार्गनाशक, नास्तिक, शास्त्रहीन, संध्या वर्ज करणारा, ब्राह्मणाविना हवन केलेला भोजन करणारा, असंतोषी, सर्व सर्व विक्रयी, कंजूस, क्रूर, कृतघ्न, ब्राह्मणाची चुगली करणारा, सदैव रसविक्रय करणारा, सर्व काळ क्रियाहीन व्यर्थ घालवणारा, सगोत्री व परगोत्री कन्येचा बलपूर्वक उपभोग करणारा अधम ब्राह्मण, असे सर्व पापी माझ्यात येऊन स्नान करतात. मला प्राप्त करून संचित पापातून मुक्त होतात खरे. त्या पापांच्या त्या पापींच्या पापाच्या क्षाराने मला संतप्त होत आहे. ते क्षार मला संतप्त करतात. त्या क्षाराने संतप्त असलेल्याला मला सुख मिळत नाही. हे जगन्नाथा, आपण असे काही करा की ज्यामुळे मला सुख प्राप्त होईल. असे सांगितल्यावर भगवान श्री विष्णू पुन्हा होऊन गंगेला म्हणाले, मी इथे श्री शिवशंकरासह निवास करेन. तसेच तू सुद्धा श्री नर्मदात प्रवेश करून नित्य राहा, म्हणजे तुला पापाचा स्पर्श होणार नाही. त्रिपथ गामी गंगे, नित्य जल समृद्ध काळात श्री नर्मदा जलाच्या संयोगाने जलपूर्ण अशी तू माझी चरणकमल प्राप्त करून वाहत राहा. हे देवी गंगा, तू सदैव नर्मदात स्थित राहा, म्हणजे तुला त्या क्षारांचा त्रास होणार नाही. वर्षा ऋतूत श्री नर्मदेसह दोन्ही तट जलाने काठोकाठ भरून उत्तर तटावर स्थित मला प्राप्त करशील. जेव्हा जलाने स्वस्थानी स्थित शंख भरेल तेव्हा शतपर्व वैष्णव पर्व प्राप्त होईल. त्यासम कोणतेही पुण्य व्याप्ती व्यतिपात आणि दोन्ही अयनाचे संक्रमण सर्व आदी उत्तम पुण्याहून पुण्यप्रद नाही. देवमान्येश्वरी, जो त्यास पर्वात शंखाला स्पर्श करून गंगा श्री नर्मदाच्या संगमाच्या जलात स्नान करतो ते सर्व पुण्यात परमपुण्य व सर्व मंगलात परम मंगल आहे. तो मनुष्य श्री विष्णूने रक्षित असल्यामुळे सर्वत्र शांती पसरते. तिथे सर्व पाप निश्चितच नष्ट होते. शंखद्वारा तीर्थात स्नान करून जो पितृदेवांचे तर्पण करतो त्याचे पितृदेव बारा वर्ष तृप्त होऊन त्याच्या सर्व इच्छा सिद्ध करतात. गंगा वाहणाऱ्या शंखद्वारा जो श्राद्ध करतो त्या विष्णूंचे त्या श्री विष्णू प्रदानाने त्याचे पितर प्रसन्न होऊन नाचू लागतात. मनुष्याने शंखद्वारात स्नान करून बलभद्र व श्रीकृष्णाची पूजा करावी. रात्री जागरण करून मनुष्य शुद्ध होते. हे जान्हवी, हे गंगे, लोककृत कर्म जे तू कठोर मानतेस ना, त्या तीर्थात त्या पर्वात स्नान केल्यावर हे सर्व पाप तू नष्ट कर.
राजा, हे भा सांगून भगवान श्री विष्णू तेथे अंतर्धान पावले. प्रिय युधिष्ठिर, त्या वेळेपासून परंपरेनुसार श्री ब्रह्मदेवादी ऋषीने वंदित ते गंगावाहक नावाने उत्तम तीर्थ संबोधले. हे भरतवंशोत्पन्न राजा, जो भक्तिभावाने तिथे स्नान करतो त्याने ते स्ना त्याने ते स्नान निसंशय समस्त गंगा तीर्थात केले असे मानले जाते. शुद्ध अंतःकरण असलेला मनुष्य तिथे मृत पावल्यास त्याची विष्णू लोकात निवृत्तीरहित गती होते. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील गंगा वाहक तीर्थ महात्म्य नाव वर्णन नावाचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.